जयंतीजी मठकर यांच्या समवेत आम्ही जनता दलामध्ये काम करत असताना, समाज विचारामध्ये काम करत असताना बराच कालखंड त्यांच्या समवेत काम करण्याचा आला. आज जी सावंतवाडी दिसत आहे, सुसंस्कृत सावंतवाडी जी दिसत आहे, खऱ्या अर्थानं सावंतवाडीचा कोणी जर पाया मांडलेला असेल तर ते माजी आमदार, ह्या गोवा मुक्ती लढ्यातील मुख्य त्या ठिकाणी काही काम केलं ते स्वतंत्र सैनिक जयंतजी मठकर आहे. आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या ऋणातून मुक्त करण्यासाठी संपूर्ण सावंतवाडीवासियांना एक संधी आलेली आहे की सीमाजी मठकर यांच्या नेतृत्वानं पुन्हा एकदा सावंतवाडीचा समाजवादी विचारसरणीतून निर्माण झालेला आणि पुन्हा एकदा सन्माननीय उद्धव साहेब यांच्या आचार विचारातून प्रेरित होऊन काम करण्याची संधी मला खात्री आणि विश्वास आहे संपूर्ण सावंतवाडी देतील. खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज संपूर्ण जे लक्ष केंद्रित झालेलं आहे ते सावंतवाडीमध्ये आहे. याचं कारण असं आहे की खऱ्या अर्थानं जयंतीजी मठकर यांचा हात धरून जे जी लोक मोठी झाली त्यांनी मात्र त्यांच्या घराण्याकडे, त्यांच्या विचाराकडे अजिबात बघण्याचा प्रयत्न केला नाही. मठकरांचे जे विचार होते भले समाजवादी विचार जरी असले तरी त्यांच्या कोकण रेल्वेसाठी जो लढा होता, वाचनबंदीसाठी लढा होता, सुसंस्कृत सावंतवाडी शहरासाठी जो लढा होता, हा फार मोठा लढा होता. आणि खऱ्या अर्थानं त्यांनी जे बीज रोवलेलं होतं त्याचा मात्र फायदा ह्या सावंतवाडी शहरामध्ये इतरांनी घेतला. मग ते आमदार झाले असतील, त्या ठिकाणी मंत्री झाले असतील वगैरे वगैरे, त्याच्या खोल ह्याच्यामध्ये जाण्याची गरज नाही. आज प्रत्येक सावंतवाडीचा नागरिक बोलत आहे की खऱ्या अर्थानं आम्ही सीमाजी आणि त्यांच्या संपूर्ण जो परिवार आहे शिवसेनेचा आणि महाविकास आघाडीचा, यांच्या पाठीशी आम्ही राहून खऱ्या अर्थानं जयंतीजी मठकर यांच्या ऋणातून मुक्त होणार आहोत. आणि मला खात्री आणि विश्वास आहे भावी नगराध्यक्ष म्हणून सीमाजी मठकर असतील आणि संपूर्ण पॅनल हे महाविकास आघाडीचं असेल. मना.